वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. कडेगाव येथे विधानसभा निवडणूक 2024 मध्ये मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी संवाद यात्रा उत्साहात. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढावी आणि मतदार जागृती व्हावी याकरिता कडेगाव येथे सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या उपस्थितीत मतदार संवाद यात्रा घेण्यात आली. येणाऱ्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी प्रत्येक मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता प्रत्येकाने मतदान करावे, असे त्यांनी कडेगावातील नागरिकांना आवाहन केलं. यावेळी कडेगाव नगरपंचायतीच्या प्रांगणात राज्यस्तरीय स्वीप उपक्रमाचे ऑनलाईन प्रक्षेपण करण्यात आले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार कडेगाव अजित शेलार यांनी सर्व मतदान केंद्रावर पुरवण्यात येणाऱ्या सुविधांबद्दल माहिती दिली. तसेच उपस्थितांनी मतदार प्रतिज्ञा घेतली. कडेगाव येथील छत्रपती शिवाजी चौक आणि सुरेश बाबा देशमुख चौक, कडेगाव परिसरातील नागरिकांना आवाहन पत्र वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सूर्यकांत जाधव, कुमारी प्रेरणा पाटील, स्वीप आयकॉन कुस्ती खेळाडू, प्रशांत राऊत, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कडेगाव, अरविंद माने, गटविकास अधिकारी पलूस, डॉक्टर पवन म्हेत्रे, मुख्य अधिकारी कडेगाव नगरपंचायत, प्रदीप पाटील, स्वीप नोडल अधिकारी, संग्राम शेवाळे, पोलीस निरीक्षक, डॉक्टर आशा चौगले, तालुका आरोग्य अधिकारी कडेगाव, डॉक्टर अनिल सूर्यवंशी, तालुका आरोग्य अधिकारी पलूस, महादेव माळी, विश्वजित पवार, किरण आमने, आबासाहेब डोंबाळे, संजय डोंगरे, राम चव्हाण, किशोर भंडारे, उल्हास गायकवाड, सहाय्यक स्वीप नोडल अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, तलाठी, आशा, अंगणवाडी सेविका, बचत गट महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना.
दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेवपावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.